हे आमचे मित्र होनाजी उंडे, हे मुंबईला असतात. यांना चालायची सवय नसल्यामुळे यांना
थांबा आता मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय खास होणार आहे, कारण आज रविवार असल्यामुळे आम्ही चाललो आहे आमच्या ग्राम दैवताच्या दर्शनाला, जो की भैरवनाथ दैवत आहे आमचं. तर आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत. जवळपास एक ते दीड तासाचा ट्रेक आहे. हा ट्रेक करत करत आम्ही त्या ठिकाणी पोहोचणार आहोत आणि दर्शन घेऊन वगैरे थोडा वेळ त्या ठिकाणी थांबून आणि मग परत आम्ही खाली येणार आहोत. तर तुम्ही आपण आता हे पाहू शकता या ठिकाणी असं या ठिकाणी हे जो डोंगर दिसतोय पाठीमागचा, या ठिकाणी आपल्याला या ठिकाणावरून आपल्याला जायचं आहे. इथनं आपला रस्ता जातोय आणि उतरताना मग आपण वेगळ्या रस्त्याने खाली येणार आहोत. तर आता माझ्यासोबत आहेत या ठिकाणी आपण पाहू शकता संदीप उंडे, पानाजी उंडे हे साथीदार आहेत. ते नेहमीच आपल्यासोबत असतात. तुम्ही इथून मागच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघतोय. तुम्ही काय करा तर व्हिडिओ शेवटपर्यंतला शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, या ठिकाणी थोडं चालून आल्यानंतर आपल्या देवाच्या वरती आपला छोटा बघा हा सबस्क्रायबर आमचाच गावकरी आहे, याने आमचा व्हिडिओ पाहिला आहे पाठीमागचा, जो आम्ही धबधब्याचा व्हिडिओ बनवलेला. त्याला विचारू कसा होता व्हिडिओ. तर बाळा, कसा होता व्हिडिओ?
तुम्ही जो मागे व्हिडिओ बनवलेला ते धबधब्याचा, तो व्हिडिओ खूप चांगला होता.
हां, आवडला का तुला?
हा, मला लय आवडला तो.
तुझं घर कुठे आहे?
इथे.
हां, तर मित्रांनो, या हे बाळाचं घर इथंच आहे वरती, धबधब्याच्या खाली त्याचं घर आहे. त्याच्यामुळं नाव काय तुझं?
आदित्य साबळे.
आदित्य साबळे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ पाहत जा. संदीप उंडे हे म्हणजे नेहमीच आपल्या व्हिडिओमध्ये असतात, जे की आपले परमनंट गाईड आहेत, म्हणजे नेहमीच आपल्यासोबत असतात. त्यांना बऱ्यापैकी इथली माहिती असल्यामुळे त्यांना आपण सोबत घेत असतो. त्यांना आपण विचारूया, कारण आता रस्ता वगैरे कुठून जाणार आहे तुम्हाला व्यवस्थित असं ते सांगतील.
आता हे माळा आहे, इथून भैरवनाथ जंगल ट्रॅक सुरू.
कुठला माळ हा?
हा इथलाच कोल्हे घरडीचा.
घरेळ त्याला घरेळ या नावाने ओळखलं जातं.
हा, घरडी या नावाने ओळखलं जातो. इथून वरती भैरवनाथाचं जंगल ट्रॅक, भैरवनाथ जंगल ट्रॅक इथून वरती सुरू होते आणि या जंगल ट्रॅकमधून आम्ही वरती जाणार.
हां, तर मित्रांनो आपण पाहू शकता या ठिकाणावर याला काय म्हणतात, हे हे कुठलं लोकेशन आहे वरचं? हे जे
लिंगेश्वर बुदला बुदला बुदलेश्वर ते
हे बुदला, बुदल्याचे
हां बोल,
लिंग आहे.
आणि ते बुदल्याचे लिंग हे.
हे लिंग आहे मित्रांनो. या मार्गाने आपण वरती जाणार आहेत आणि हे जे थोडं याच्यासारखं दिसतंय याच्या आकाराचं चिंचकोळ्या आकाराचं दिसतंय ना, ते इथलं लिंगेश्वर म्हणून इथं आम्ही इथलं जे स्थानिक नाव आहे त्याला लिंगेश्वर असं म्हणतो. तर मित्रांनो या ठिकाणावरून आता हे ट्रेकिंगला सुरुवात होणार आहे आणि भरपूर असं घनदाट असं जंगल आहे, आपण पाहू शकता या ठिकाणी. हे बघा अशा प्रकारचं जंगल या ठिकाणी आहे, आतलं काहीच दिसत नाही आहे मित्रांनो. तर आता आपण जाणार आहोत, चला. पूर्ण असं या ठिकाणचं जे जंगल आहे ते सदाहरित आहे, सदाहरित जे जंगल आपण जे म्हणतो ना त्या प्रकारातले हे जंगल आहे. कारण भरपूर अशा प्रकारच्या जी वनस्पती असतील, प्राणी असतील या ठिकाणी आपण पाहायला भेटतात. रस्ता कसा इकडनंच आहे ना?
काय उन्हाळ्यामध्ये वाट चांगली होती रे.
चला संदीप जय.
भैरवनाथ महाराज की
चला पुढे संदीप. मित्रांनो आता आपण आलो आहोत, हे जे लोकेशन आहे हे लोकेशन आहे जो मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला बुदल्याचा धबधबा. तर या ठिकाणी आपण पाहू शकता हा जे इथलं जे लोकेशन आहे हे वरचं हा बुदल्याचा धबधबा आहे. आणि या ठिकाणी हे बघा हे पूर्ण तो जुरा या ठिकाणी आला आहे. पण पावसाचं प्रमाण थोडं कमी झाल्यामुळं या ठिकाणी पाण्याचंही प्रमाण कमी झालंय, थोड्या थोड्याफार प्रमाणात पाणी आहे या धबधब्याला. आणि या ठिकाणी आपण पाठीमागे पाहू शकता हे जे आहे हे धरण जे दिसतंय हे आपलं पिंपळगाव जोगा डॅम आहे मित्रांनो. आणि शेजारीच आपलं गाव आहे कोल्हेवाडी, कोल्हेवाडी नंबर एक म्हणून. तर मित्रांनो अशा प्रकारे आहे आणि आपण पाहू शकता आता आम्हाला जायचंय त्या जुऱ्या जुऱ्यानं आम्ही वर जाणार आहोत. पूर्ण असा म्हणजे याचा ट्रेक आहे, पूर्ण जुऱ्यातून जावं लागतं. तर मित्रांनो चला आता आपण निघणार आहोत आणि मग वरनं जाऊ या कड्या कड्यावरून आम्ही असंच वरती भैरवनाथ मंदिरात जाणार आहोत. चला मित्रांनो निघूया आपण. मित्रांनो आपण पाहू शकता ही दरी चढून आता आम्ही या ठिकाणी वरती आलो आहोत मित्रांनो. अजून अजून वरती जायचं आहे, ते पाहू शकता आपण पूर्ण या ठिकाणी जायचं आहे मित्रांनो. आणि पूर्ण काय झालंय जुर जुऱ्यामधून जाताना हे द हे जो खडक आहे पूर्ण याच्यावरती आपण पाहू शकता हे शेवाळ वगैरे शेवाळ भरपूर आहे, त्यामुळे या ठिकाणी काय होतंय की चप्पल सरकते मित्रांनो.
पूर्ण हे वरती चढून आलोय. हे हा जो जुरा आहे हा पूर्ण चढून आम्ही वरती आलो आहे.
हा मेन पॉईंट दुसरा धबधबा ना,
या ठिकाणी आपण पाहू शकता.
हा दुसरा धबधबा आहे.
आणि हा जो धबधबा आहे हा बुदल्याचा धबधबा, जो की आम्ही लिंगेश्वर धबधबा सुद्धा लिंगेश्वर धबधबा म्हणून सुद्धा ओळखतो. कारण या ठिकाणी आपण पाहू शकतो ही मोठी लिंग आहे, आपण खालून जी पाहिली एकदम तो त्रिशूळ आकारासारखा, म्हणजे शंकू आकारासारखा जो हा पॉइंट येतो
वरती दाखव दादा, वरती पण दाखव राजा. इकडे इकडे दाखव ना, वरचा पण दाखव.
हा धबधबा. आता पाण्याचं पाऊस कमी असल्यामुळे थोडं मित्रांनो पाण्याचं प्रमाण थोडं कमी आहे या धबधब्याला. पण हा एक हा ट्रेकिंगच्या दरम्यानचा हा एक धबधबा आहे आपल्याला लागतो. आणि आता उतरताना आपल्याला एक धबधबा लागेल जो की तो आपण मागच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेला आहे, नाणीचा धबधबा म्हणून.
मित्रांनो, वरती बघा, इथून पूर्ण डोंगर खचलेला आहे आणि हे दगडी वरतून डोंगरातून हे सरळ खाली आलेलं आहे.
मग ट्रेकिंगच्या दरम्यान काय काळजी घेतली पाहिजे बा ट्रेकर्सनी?
ट्रेकर
थोडं आपल्या जीवाला पण जपलं पाहिजे. वरती ट्रेक करायला यायचं म्हणजे सर्व सर्व ह्या करून ना म्हणजे सुरक्षित आहोत का नाही जागा ती, त्या ठिकाणी जाय जायचं म्हणजे ती जागा व्यवस्थित आहे का नाही ट्रेक करण्यासाठी, तर काय काय धोका आहे त्या त्या जागेचा, ते सर्व निरीक्षण करून त्या ठिकाणी फिरायला यायला पाहिजे पर्यटकांनी, एवढंच माझं सांगणं आहे. आणि फिरायला आल्यावर इथं प्रॉपर प्रॉपर गाय गावातला एखादा गाईड असतो त्याला घेऊन यायचं. त्याचं काय चार्ज असतो पाचशे हजार सातशे, आपल्या जीवा पैशापेक्षा आपला जीव महत्वाचा आहे, त्यामुळे येताना नेहमी गाईड घेऊन यायचं. त्याचं
हे कुठलं लोकेशन आहे संदीप पुंडे?
हे लिंगेश्वर
लिंगेश्वर.
बुधल्याच्या शेजारी
बुधल्याच्या शेजारचं लिंग.
लिंगेश्वर
तर मित्रांनो हे जे लोकेशन आहे हे एकदम तुम्हाला बघा शंकूसारखं दिसतंय, मग शंकू आकाराचं आहे. जर गावाच्या साईडनं जर पाहिलं खालच्या साईडनं तर एकदम शंकू आकाराचं दिसतंय. आणि इथले लोक याला स्थानिक नाव आहे त्याचं लिंगेश्वर म्हणून इथं याला म्हणतात.
हे आमचे मित्र होनाजी उंडे, हे मुंबईला असतात. यांना चालायची सवय नसल्यामुळे यांना थोडा दम लागलेला आहे, त्यामुळे आम्ही इथे थांबलेलो आहे.
हां, मुंबईला कुठं असते?
मुंबईला ते बी एस टीमध्ये कामाला आणि त्यांना चालायची सवय नसल्यामुळे त्यांना दम लागल्यामुळे इथं थांबलेलो आहे आम्ही.
हां,
आता दम थोडा वेळ थांबून पाच दहा मिनटं थांबून आम्ही वरती जाणार आहोत.
सर्व करत आहोत, आम्ही चाललो.
आणि हा जो रूट आहे पूर्वी हा हा जो पायमार्ग होता हा वापरायचे, परंतु या ठिकाणी जे आपण पाहू शकता एकदम कड्या लगत आहे, ही वाट जी कड्या लगत आहे आणि खराळ वगैरे जाते. खराळ म्हणजे जे काही भूस्खलन डोंगर कोसळत आहे, दगडी वगैरे खाली येतात, त्यामुळे आता पर्यायी मार्ग पलीकडच्या साईडनं आपण उतरणार उतरणार आहोत.
डोंगर कोसळणे.
म्हणजे आता जाताना इकडनं गेलो आणि खाली येताना जो मार्ग आहे त्या ठिकाणावरून आपण खाली जाणार आहोत. तर त्या ठिकाणावर लोक सगळे खाली येतात, म्हणजे यात्रेच्या वेळेस वर जाणे किंवा येण्याचा तो आता मार्ग आहे. एकूण तीन मार्ग होते मित्रांनो. इकडे पलीकडे एक आहे गायवाट म्हणून, त्या मार्गाने पण लोक यायचे. हा एक मार्ग आणि तो पलीकडचा घरेळीचा मार्ग, घरेळी म्हणून तिकडच्या एरियाला ओळखतात, म्हणजे त्याला स्थानिक नाव आहे मित्रांनो. तर त्या मार्गाने खाली येणार.
भरपूर जंगल आहे मित्रांनो, आणि अशा जंगलातनं वाट काढत हे पूर्वीच्याच पाय वाटात इथले काय स्थानिक लोक काय करायचे, गुरं वगैरे चरायला या ठिकाणी यायचे. भरपूर त्यांचे गुरं होते ना पूर्वी. जवळपास प्रत्येकाच्या घरी असे पन्नास पन्नास शंभर शंभर गुरं असायचे, गाई म्हणा म्हशी म्हणा. परंतु काळानुसार सगळं आता चेंज झाले. आणि ह्या त्या वेळच्या वाटा पडलेल्या, ह्या ज्या आपण वाटा बघतो ना, ह्या त्या वेळच्याच वाटात त्याचा वापर कायम चालू असल्यामुळं आणि आता कुठं थोडं वापर कमी झाल्यामुळं या ठिकाणी तुम्हाला हे पाहू शकता, म्हणजे गंधार असं जंगल आहे किंवा गवत वगैरे उगवतं आहे. अशा प्रकारे मित्रांनो मस्त असं वातावरण या ठिकाणी. चला संदीप मुंडे, चला तुम्ही पुढे चला. हे बघा अशा या वाटेतनं आपल्याला जावं लागतं मित्रांनो. जर तुम्ही पावसाळ्यात आले तर, उन्हाळ्यात आले तर मग पूर्ण हे गवत वगैरे सगळं वाळून वगैरे जाते. असं पार खाली वाकून वाकून मित्रांनो यावं लागतं, पाहू शकता. तर मित्रांनो आता आपण कडा भाग पूर्ण चढून वरती आलो आहोत. खालचा भाग काही दिसत नाही कारण भरपूर असं या ठिकाणी धुकं आलं आहे मित्रांनो, हे पाहू शकता आपण. त्यामुळे खालच्या नजाऱ्याचा आनंद घेता येणार नाही आपल्याला.
जंगल.
मित्रांनो आपण पाहू शकता भरपूर असं किती घनदाट जंगल आहे, भरपूर असं घनदाट जंगल आहे या ठिकाणी बघा. कशाचं हे संदीप मुंडे?
फांगुळल्या फांगुळल्या
कारव कारव कारव
काही नको सांगा आनंद मुंडे. मित्रांनो हे कारवीचं आहे. भरपूर प्रमाणात या ठिकाणी सह्याद्रीमध्ये भरपूर प्रमाणात कारवी आढळते आणि या ठिकाणी पण आहेत. हे बघा, हे नवीन आता फुटलेले आहेत मित्रांनो, भरपूर असे कारवे.
मित्र संदीप मुंडे तो अतिशय हुशारपणाने वाट काढत आहे. जंगलात कुठे वाटे त्या धुक्यामुळे काही दिसत नाही, पण तो अतिशय डोंगराची पूर्णपणे त्याला माहिती आहे आणि त्या माहितीनुसार तो आपल्याला आम्हाला भैरवनाथ, आमचा कुलदैवत भैरवनाथ या देवाकडे घेऊन जात आहे. उन्हाळ्यात
तर मित्रांनो थोडासा ट्रेक करून आता आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. हा जो आपण नाणीचा धबधबा आहे, नाणी वॉटरफॉल, भैरवनाथ वॉटरफॉल, या ठिकाणचा जो वरचा पार्ट आहे हा जुरा खाली हो जाऊन याला आपण नाणीचा धबधबा असं म्हणतो. हे बघा आपण पाहू शकता, हे जे गाव आहे ते कोल्हेवाडी नंबर एक आणि हे आहे पिंपळगाव जोगा धरण.
जो वरून धबधबा उडतो तो खाली तिथे.
मित्रांनो बघा आपण पाहू शकता सुंदर असा परिसर आहे. तर आता आम्ही काय करणार आहोत, तर हा जो जुरा आहे आता इकडनं भरपूर अशी अडचण आहे मित्रांनो. आता मागणं पण आम्ही अडचणीतनं आलो, भरपूर अशी झाडी होती, तर आम्ही या मार्गाने आता वरती जाणार आहोत, त्या जुऱ्या जुऱ्याने वरती जाणार आहोत आणि डायरेक्ट मग देवापाशी जाणार आहोत आम्ही. जे भैरवनाथ देवाचं मंदिर आहे त्या ठिकाणी आम्ही पोहोचणार. हा रूट आहे आपला.
भैरवनाथ महाराज की. तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत फायनली. हे बघा या ठिकाणी. हा, हे कुठून यायचं संदीप? थांब ना, काढतो. भैरवनाथ महाराज की भैरवनाथ महाराज की
जय. जय.
भैरवनाथ महाराज की, भैरवनाथ महाराज की.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे भैरवनाथाच्या पाया पडायला वरती डोंगरावरती. आमचं कुलदैवत आहे ते आणि कुलदैवत आहे आमचं आणि ते देवदर्शनाला आलेलं आहेत. आणि हे देव नवसाला पावणारा देव आहे आणि या देवावर आमची श्रद्धा आहे, त्यामुळे आम्ही ते देव दर दर रविवारी दर्शनाला येतो. पण दर रविवारी आम्ही खाली येतो, पण आज म्हटलं जावं वर जे आमचं मुख्य देवस्थान आहे डोंगरावरती, त्या देवस्थानाचं दर्शन घेण्यासाठी जाऊ. आज आज अशी आमची इच्छा झाली मनापासून. त्यामुळे आमचे मित्र संदीप कुंडे, राजू मराडे आणि मी, आम्ही तिघे जण या देव देवा देवाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. आणि या देवावर आमची तर श्रद्धा आहेच कोल्हेवाडीकर आमचे, आणि अशी बाहेर गावावरून लोक दर्शनासाठी येतात. पण काही तर माझी मनापासून आहे, मला पण या देवाची प्रचिती आलेली आहे, त्यामुळे देवावर माझी पूर्णपणे भावना आहे. आणि अशी माझीच नाही तर आज अशा सर्व लोकांची या देवावरती भावना आहे. त्यामुळे आणि या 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 देवाची यात्रा एप्रिल महिन्यात असते हनुमान जयंतीला. त्यामुळे लोक खूप बाहेर यात्रेच्या वेळेस ना लोक खूप लांब लांबून या देवदर्शनासाठी येतात आणि हा देव नक्कीच आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करतो, एवढं मला ह्या देवापासून जाणवले. त्यामुळे ह्या देवाला तर आम्ही कोल्हेवाडी तर विसरतच नाही. लोक कुठे पण असू द्या, पण ह्या देवाची यात्रा असली की लोक भेटायला देव देवदर्शनाला आवर्जून येतात.
तर नमस्कार मित्रांनो, मी राजू माराडे. तर मित्रांनो, आज रविवार असल्यामुळे, जो की रविवार हा आमच्या ग्रामदैवताचा वार आहे, जे की भैरवनाथ देवस्थान. तर या ठिकाणी आम्ही दर्शनाला आलो आहोत. आणि या ठिकाणी म्हणजे ही जो डोंगरावरती आहे मित्रांनो, हे जे मुख्य देवस्थान आहे आणि खाली एक देवस्थान आहे गावाच्या वरती. तर जे लोक या ठिकाणी दर्शनाला येऊ शकत नाही त्यामुळे ते लोक खाली दर्शन घेतात. खाली गावाच्या वरती एक छोटीशी देवराई आहे, त्या ठिकाणी दर्शन घेतात. आणि मित्रांनो, या ठिकाणी पण काय होते की एक मोठी अशी देवराई होती मित्रांनो, भरपूर असे मोठे झाडं होते. या ठिकाणी आपण पाहू शकता, हे पूर्ण या ठिकाणी भरपूर असे मोठमोठे झाडं होते मित्रांनो, आंब्याचे म्हणा, म्हणजे वेगवेगळ्या प्रजातीची झाडे या ठिकाणी होती मित्रांनो. पण काय झालं की दोन हजार सोळा साली दोन हजार सोळा साली या ठिकाणी भूस्खलन झालं, मोठ्या प्रमाणात असं भूस्खलन झालं. आणि त्या भूस्खलनामध्ये पूर्ण असं, आणि हा जो देव देवस्थान होतं हे पूर्ण जे देवाचं मंदिर होतं ते या भूस्खलनामध्ये पूर्णपणे वाहून खाली गेलं, जुऱ्याच्या माध्यमातून हे खाली गेलं या भूस्खलनाच्या भूस्खलनामुळे. आणि त्यामुळे या ठिकाणी काय व्हायचं, पूर्वी देवराई होती तर यात्रा वगैरे भरायची हनुमान जयंतीच्या दिवशी, भरपूर असे लोक या ठिकाणी दर्शनाला यायचे देवाच्या. वनभोजनासारखा मोठा असा कार्यक्रम व्हायचा, प्रत्येक जेवण वगैरे घेऊन या ठिकाणी येऊन मस्त असे यात्रेच्या दिवशी या ठिकाणी जेवण वगैरे करायचे मित्रांनो. आणि मस्त असं यात्रेचा आनंद घ्यायचे. सर्व सर्व म्हणजे जे काही सण उत्सव असते त्या लोक एकत्र येतात, असे लोक या ठिकाणी एकत्र यायचे यात्रेच्या निमित्ताने. तो अजूनही लोक या ठिकाणी दर्शनाला येत असतात. म्हणजे यात्रेच्या दिवशी पण, म्हणजे यात्रा भरते त्या दिवशी अजूनही लोक येत असतात, पण थोडं प्रमाण कमी झालं आहे. आणि देवा देवाची देवावरती आमची श्रद्धा या कारणामुळे की देवामुळे आज आमचं गाव सुरक्षित आहे. कारण जे भूस्खलन झालं मी तुम्हाला सांगितलं, त्यामध्ये आमची दुसरी माळीण झाली असती. माळीण जे माळीणची दुर्घटना झाली त्याप्रमाणे ही दुर्घटना झाली असती, परंतु लोकांची देवावरती श्रद्धा असल्यामुळे ते जे जो पूर्ण ते भूस्खलन झालं ते गावाच्या शेजारून गेलं. जे काही माती वगैरे आली, पूर्ण झाडं वगैरे या ठिकाणचे पूर्ण वाहून खाली गेले, पण ते काय झालं की गावाच्या साईडनं गेलं, त्यामुळे आमचं गाव बचावलं. आणि या घटनेमुळे थोडक्यात आमची दुसरी माळीण होण्यापासून वाचलं. त्यामुळे इथले लोक भरपूर अशा प्रमाणात देवाला मानतात आणि त्याचं कारण हेच आहे. तर मित्रांनो, असा होता आपला भैरवनाथ देवाचं दर्शन आणि आपला हा छोटासा असा जंगल ट्रेक. तर मित्रांनो, घनदाट जंगलातून आपण हा ट्रेकिंग करत या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल
तर लाईक करा,
शेअर करा.
आणि आपल्या राजू मराडे व्लॉग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आणि घंटी वाजवायला विसरू नका.
धन्यवाद मित्रांनो.